हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, Vaishali Patil व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे.
फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे रविवार पेठमध्ये असलेल्या भगवती इमिटेशन ज्वेलरी या होलसेल ज्वेलरी शॉपमध्ये. हे दोन मजली शॉप आहे आणि या ठिकाणी तुम्हाला व्यवसायासाठी लागणारी सगळ्या प्रकारची ज्वेलरी, हेअर ॲक्सेसरीज आणि कॉस्मेटिक तुम्हाला या ठिकाणी प्युअर होलसेल भावामध्ये खरेदी करता येतील.
नमस्कार, भगवती इमिटेशन में आपका स्वागत है. आज हम वेडिंग ज्वेलरी के लिए अच्छी चीज लेकर आए हैं, जो बिजनेस के लिए बढ़िया ऑप्शन है इस टाइप के, और रेंट पे भी देंगे अगर शॉपकीपर तो भी बेस्ट ऑप्शन है.
ओके, तो आज होलसेल में वीडियो होने वाला है.
इस टाइप की आप जी, पूरा होलसेल शॉप के लिए. ये आप देख सकते हैं, साउथ इंडियन ज्वेलरी है.
ओके.
ये ओरिजिनल कॉपर की आइटम है और यहाँ पे क्रिस्टल का काम किया हुआ रहता है. इस टाइप में 100-200 डिजाइन अपने पास अवेलेबल रहती है एनी टाइम.
और स्टार्टिंग रेंज क्या रहता है इसका?
इसमें 350 से स्टार्टिंग है, 1050 तक है.
ओके, हे डिझाईन त्यामध्ये खूप सुंदर आहे.
ये डिजाइन मिडल सेट आणि लॉन्ग सेट
आणि विथ इयरिंग्स आहे ना?
विथ इयरिंग्स, सब में इयरिंग्स आएंगे.
अच्छा, आणि टोटल किती डिझाईन आहेत मग याच्यामध्ये आपल्याकडे?
याच्यामध्ये 150 से 200 डिजाइन है.
इथे बघू शकता, हा सुंदर दिसतोय. याला ग्रीन असे मस्त कुठल्याही काठपदर साडीवर मॅचिंग होतात. पॅटर्न तर तुम्ही बघू शकता, एव्हर ग्रीन आहे, मस्त सुंदर. आणि याच्यामध्ये तुम्ही बघितलात तर अशा वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतील. दुप्पट तिप्पट रेट लावून तुमच्या एरियानुसार तुम्ही याची विक्री करू शकता. खूप प्रॉफिट देणारा हा व्यवसाय आहे. तुम्हाला जर होलसेलमध्ये ज्वेलरी खरेदी करायचे तर नक्कीच भगवती इमिटेशनला व्हिजिट करा.
और ये आइटम रेंट पे भी देंगे तो 500-600 रुपये रेंट आता है एक दिन का, एक दिन का आता है.
आता है, बराबर. नया कंसेप्ट है.
हाँ,
अच्छा, वाव, मोती इसमें दिया है पूरा. 3 पीस सेट है.
इसमें 500 से 800 तक वैरायटी मिल जाएगी, अलग अलग डिजाइन.
जी जी जी. वाव,
इस टाइप का लेंगे तो 150 से चालू है.
ये तो मंगलसूत्र की टाइप लग रहा है.
मंगलसूत्र पैटर्न है और वटाना की डिजाइन है, नया कॉन्सेप्ट है.
हाँ.
150 से इसमें स्टार्टिंग रेंज है, 250-300 तक लास्ट रेंज रहता है. आज आराम से मिलेगा, बिल्कुल बिल्कुल नहीं, 1-2 वर्ष तक कुछ नहीं होगा.
ओके, जाएगा इसमें और खराब भी नहीं होता, काला भी नहीं गिरता.
डिओ परफ्यूम यूज नहीं किया तो खराब नहीं होगा.
और इसमें डिजाइन आएगा ना?
हाँ, इसमें भी डिजाइन मिलेंगे. ये देखिए, वाटी के अंदर डिजाइन अलग अलग रहते हैं, ये अलग, ये अलग ऐसा,
हाँ हाँ, वाटीमध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहे. ये भी बहुत बढ़िया पीस है.
या फिर ये मल्टी कलर्स में है.
हे वर्कच्या साडीवर वगैरे असे फार छान दिसतात. याला पण खूप डिमांड आहे मार्केटमध्ये. सगळी ट्रेंडिंग ज्वेलरी आहे, जे नवीन नवीन डिझाईन आलेले आहे.
इस टाइप में प्रीमियम क्वालिटी में चाहिए क्वालिटी आप देख सकते हैं.
हां, बिलकुल बिलकुल, खूप सुंदर आहे, खूप मस्त.
इसमें शॉर्ट लॉन्ग
खूप सुंदर. रेट वगैरे तुम्ही माहिती करून घ्यायची असतील तर या दादाचा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता आणि डिटेल माहिती तुम्ही घेऊ शकता.
और शॉप पे विजिट किया तो ज्यादा बेटर है, उसमें हम कस्टमर को समझा सकते हैं क्वालिटी, पॉलिश, क्वालिटी समझ में आएगा और पॉलिश भी समझ में आएगा.
क्वालिटी समझ में आता है सामने
वैरायटी बहुत सारी रहती है, तो शॉप पे विजिट किया तो ज्यादा अच्छा रहेगा.
ये डिजाइन में बहुत सारी वैरायटी है, तो इसमें कौन सा अच्छा है कौन सा ये देख के ही पता चलेगा.
बहुत सारी वैरायटी आती है. ये ओरिजिनल आइटम है, इसके अंदर फिर अलग अलग वैरायटी आती है, पॉलिश भी कम ज्यादा आती है, तो वो प्राइस भी अलग अलग रहता है.
बिल्कुल.
ये अपन मोती कॉन्सेप्ट में बनाया हुआ आइटम है, ये आप देख सकते हैं, महाराष्ट्र हाँ ट्रेडिशनल ज्वेलरी।
अच्छा, महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल ज्वेलरी खूप सुंदर या ठिकाणी बघू शकता. आणि याच्यामध्ये
इसमें ये जो पल्स है हैदराबादी पल्स है और अमेरिकन डायमंड्स का काम है, ये मतलब प्रीमियम क्वालिटी के अंदर है। विथ इयरिंग्स आएगा, शॉर्ट और मिडल सेट है,
ओके. याचे हे पॉलिश वगैरे जाणार नाही मोत्याचं?
कुछ भी नहीं होएगा, 19-20 में फर्क नहीं होएगा।
ओके, क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी एकदम प्रीमियम क्वालिटी। इसमें कॉम्बो है, शॉर्ट लॉन्ग, ये मीडियम रेंज है, ज़्यादा हैवी रेंज नहीं है। 250 से 400 500 तक रहता है इसमें वैरायटी।
ओके.
ये अमेरिकन डायमंड्स के अंदर है। इसमें 150-200 डिजाइन मिलेंगी, पेंडेंट के अलग अलग अलग, आप देख सकते
ओके ओके. वाव, मस्त. काहीतरी नवीन वेगळं हटके आहे सगळं. आणि हे सगळी हँडमेड आहे ज्वेलरी, तुम्ही बघू शकताय. फार सुंदर व्हरायटी आहे.
हैं। एक ये भी आइटम है, ये अलग अलग लेना पड़ता है शॉपकीपर को, शॉर्ट और लॉन्ग।
अच्छा, मोत्याचंच आहे. अच्छा
बेलपान ठोसे बोलते हैं इसको, बेलपान चेंज पेटी और तलमनी बेलपान वाली।
अच्छा, बेलपान.
इसमें अपन ने इससे पहले गोल्डन बनाया था, अभी ये मोती के साथ में अपने किया हो।
अच्छा, यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच या ठिकाणी ज्वेलरी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हे सेट देखील खूप सुंदर सुंदर दिसतात. पैठणी असो किंवा कुठलीही काठपदर साडी असो, आणि आपल्याला अशा सुंदर सुंदर मोत्याच्या दागिन्यांची खरेदी करायची असेल होलसेल भावामध्ये दुकानसाठी, तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करा. इथे बघू शकता हा तर फार सुंदर एकदम ट्रेडिशनल लुक असणारा हा पूर्ण सेट आहे. फार छान आहे. सध्या हे डिझाईन खूप चालते मार्केटमध्ये, कॉम्बो सेट पूर्ण असं.
इसका
आणि हे बघा, जेवढ्या नवीन व्हरायटी बघाल तेवढं कमी आहे. दररोज जरी आलात तुम्ही तर दररोज तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन या ठिकाणी अपडेट झालेल्या बघायला मिळतील.
ये अमेरिकन डायमंड्स में है, आप देख सकते हैं।
एडीची पण ज्वेलरी आहे आपल्याकडे.
हाँ, एडी ज्वेलरी
वाव, मस्त, फार सुंदर, प्रीमियम आहे.
प्रीमियम क्वालिटी, इसकी पॉलिश की गारंटी 1 वर्ष की, कलर गया तो return, piece to piece return,
अच्छा, एक piece to piece. Okay. आणि असं एकदम सेलिब्रिटी कलेक्शन म्हणू शकता तुम्ही याला. ओरिजिनल एडीची ही ज्वेलरी आहे आणि रोज गोल्डमध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिल्वर, गोल्डन आणि रोज गोल्डमध्ये बघायला मिळेल आणि डिझाईन्स यामध्ये भरपूर आहेत. वाव, फार सुंदर. ब्रायडलसाठी असो, सायडरसाठी असो, अशा प्रकारच्या ज्वेलरी लग्नसराईमध्ये खूप डिमांडिंग असतात. तुमच्या व्यवसायामध्ये जर तुम्ही याची इन्व्हेस्टमेंट केला तर खूप सारं प्रॉफिट तुम्हाला हे देऊन जातात आणि रेंटनी पण देऊ शकतो आपण ही ज्वेलरी.
rent पर दे सकते
फार सुंदर. आणि वाव, हे छोटे पण आहेत. तर अशा सुंदर सुंदर एडीमध्ये ज्वेलरी जर तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच भगवती इमिटेशनला व्हिजिट करायचे. तुम्हाला यांच्याकडे हलकी, भारी, मीडियम सगळ्या व्हरायटीची ज्वेलरी होलसेलमध्ये खरेदी करता येईल. यांच्याकडे डिझाईन भरपूर असतात. हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारच्या डिझाईनच्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला 4-4, 8-8 दिवसाला बघायला मिळतील.
हैं। ये 1 ग्राम मध्ये व्हरायटी, 1 ग्राम ज्वेलरी पण आहे, नेकलेस, मंगळसूत्र, इयरिंग्स, टोटल व्हरायटी, वाटी।
ओके, म्हणजे आपल्याकडे 1 ग्रॅम ज्वेलरी पण आहे. ओके, हे पट्टी मंगळसूत्र.
हे बघा याची फिनिशिंग हो,
खूप सुंदर आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एकदम सोन्याच्या दुकानात जशी डिझाईन असते अगदी सेम तशी आहे. पट्टीचं पण डिझाईन बघू शकता आणि मंगळसूत्र वाटीचं पण डिझाईन बघू शकता. काय स्टार्टिंग मध्ये आहे आपल्याकडे 1 ग्रॅम ज्वेलरी?
इसमें 650 से स्टार्टिंग है।
अच्छा,
इसमें शॉर्ट, लॉन्ग, पतला, ब्रॉड सब साइज मिलेगा और रेट भी अलग अलग रहता है।
उसके हिसाब से रेट भी रहेगा.
और डिजाइन आप देखेंगे ना, ये डिजाइन आपको यूनिक कहीं पे नहीं देखने को मिलेगी, ये चीज ही पूरा अलग है।
ओके, हां, खरंच नाही, खरंच नाही मिळणार कुठं. आणि पॉलिश देखील याचं एकदम परफेक्ट आहे. जसं सोन्याचं असतं पॉलिश सेम तसं आहे. असं एकदम डार्क पण नाही, लाल नाही. असं ज्यांना परफेक्ट सोन्याची ज्वेलरी पाहिजे असेल डिझाईन तर ते तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. आणि याच्यामध्ये 650 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. कमी जास्त रेट तुम्ही माहिती करून घ्यायची असतील तर दादांना कॉल करू शकता. याची अच्छा,
फुल 1 वर्ष की गारंटी है, कुछ भी नहीं होगा, 19-20 में फर्क है।
फार सुंदर.
ये देखो डिजाइन,
आणि याचे तुम्ही डबल टिबल रेट करून हे करू शकता, गॅरंटीने विकू शकता.
हाँ ये सॉफ्ट,
वाव, खूप सुंदर, मस्त.
ये फ्लावर्स डिजाइन है।
हां, आता मग काय आहे, लग्न सराई सुरू आहे, तर लग्न सराईमध्ये तुम्हाला अशी ट्रेंडिंग 1 ग्रॅम ज्वेलरीचे मंगळसूत्र खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच भेट द्या भगवती इमिटेशन ज्वेलरी, रविवार पेठ या ठिकाणी.
नेकलेस बताया था, उसमें मंगलसूत्र भी है विथ इयरिंग्स, ये आप देख सकते हैं।
अच्छा,
ये प्रीमियम क्वालिटी, ये भी माला के साथ में आएगा लॉन्ग।
ओके, अच्छा, ओके. काय स्टार्टिंग आहे याच्यामध्ये?
इसमें 150 से चालू है, 400 500 तक है।
हे प्रीमियम क्वालिटी आहे, खूप सुंदर, मस्त.
प्रीमियम क्वालिटी है।
आणि याच्यामध्ये डिझाईन बघाल तर अनलिमिटेड डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. आणि पॉलिश देखील वेगवेगळे आहेत. एका बॉक्समध्ये तुम्हाला एकच डिझाईन बघायला मिळेल. हा वेगळ्या डिझाईनचा बॉक्स आहे पूर्ण. आणि याच्यामध्ये तुम्ही बघितलात तर तुम्हाला अशा भरपूर वेगवेगळ्या रोज गोल्डमध्ये, गोल्डनमध्ये, सिल्वरमध्ये डिझाईन बघायला मिळेल. वाव, हे रोज गोल्डमध्ये फार सुंदर आहे. विथ पोत ही येणार आहे तुमच्यासोबत.
ये लॉन्ग साइज की पोत है,
काय साईज किती आहे त्याची, हाईट?
34 और 36 दो साइज आता है।
अच्छा, और स्टार्टिंग रेंज क्या बोला इसका?
इसमें 150 से स्टार्टिंग है,
150. आणि हे काय सिल्वरमध्ये आहे का?
सिल्वर है,
वाव, खूपच सुंदर. पहिल्यांदा बघते मी तर असं काहीतरी वेगळं, नवीन, हटके.
ये रेगुलर है, लेकिन इसके अंदर जो पोत है वो रोज गोल्ड की अपन ने यूज की है, बाकी सब शॉप पे गोल्डन यूज करते हैं।
बिलकुल
ये मैचिंग पोत है और प्रीमियम क्वालिटी की पोत यूज की हुई है, आप देख सकते हैं।
खराब नाही होईल.
बिल्कुल नहीं, ये सॉफ्ट एकदम पोत आती है, टूटेगी भी नहीं, ब्रेक भी नहीं होएगी। ये देखिए, कितना भी आप फोल्ड करो टूटेगी नहीं, मूवेबल आइटम है पूरी।
तुटेगी नाही. आणि हो, मला ह्यावेळेस हे खूप आवडलं, काहीतरी वेगळं युनिक बघायला मिळालं ह्यावेळेस. आणि अशा युनिक व्हरायटी तुम्हाला फक्त भगवती इमिटेशन ज्वेलरीमध्ये बघायला मिळतील. हे बघा किती सुंदर आहेत हे सगळे.
इस टाइप में मिनी वाटी चाहिए डेली यूज के लिए तो वो भी अमेरिकन डायमंड्स में उपलब्ध है।
अच्छा, हां, डेली वेअर, ऑफिस वेअरला पण छान दिसेल हे.
हाँ ये देखिए, सिल्वर वगैरह है, गोल्डन है।
सिल्वर, रोज गोल्ड, गोल्डन सगळ्या व्हरायटी आहेत या ठिकाणी. आणि खूप मोठं शॉप आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला भरपूर या ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. हे बघू शकताय.
फिर ये अपन ने माइक्रो गोल्ड का भी.
12 महिने चालतं याला तर.
हाँ, ये परमानेंट यूज है, डेली यूज.
आणि दररोज जरी वापरलं तरी हे खराब नाही होत एवढं आहे. मी पण भरपूर वापरते हे गावाला जाताना वगैरे कुठं, म्हणजे हरवण्याची भीती पण नाही आणि खराब पण नाही होत. आणि याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर असतात आणि एकदम बजेटमध्ये हे मिळून जातात वस्तू.
इसमें ये आइटम में तो 300 वैरायटी है, 300 डिजाइन, 300 डिजाइन है, सब चेन अलग अलग आएगी और वैरायटी आएगी.
300? अरे बापरे. हां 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 मंगळसूत्रात वगैरे वेगवेगळ्या डिझाईन.
हाँ, ये अपने पास की रेगुलर आइटम है, 12 महीने मिलती है और इसमें हर वीक अलग अलग वैरायटी आती है, हर वीक.
12 महिने चालते. ओके
ये देखिए बैंगल्स में वैरायटी, 6 पीस बैंगल्स है.
ओके. और ये क्वालिटी बहुत बढ़िया दिख रहा है इसका.
ये एक एक वर्ष खराब नहीं होगा, काला नहीं पड़ेगा, डेली यूज में भी वैसी क्वालिटी.
डेली यूज में भी.
हाँ, अगर शॉपकीपर इसका गारंटी भी दिया ना तो भी चलता है.
1 ग्रॅम स्टोअरमध्ये तर हे 1 ग्रॅम म्हणूनच विकले जातात. तुम्ही इथे बघू शकता, एकदम 1 ग्रॅमच्या जशा डिझाईन्स असतात, पॉलिश असतं, अगदी सेम तसं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज मिळतील ना?
2 4 2 7 2 8.
4 बांगड्यांचा सेट आहे, 6 बांगड्यांचा सेट आहे आणि याच्यामध्ये 2 बँगल्सचे पण सेट आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. आणि काय स्टार्टिंगमध्ये प्राइस सुरू होते मग याची?
150 पासून चालू है,
150 रुपये पासून इथे बघू शकताय. खूप सुंदर सुंदर, काही जुन्या काही नवीन अशा वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील.
1500 रुपए तक बैंगल्स है मेरे पास.
अच्छा, 1500 रुपयेपर्यंत. मीनाकारी मस्त. म्हणजे एका शॉपला जे काही ज्वेलरीचं कलेक्शन लागतं ते सगळं तुमच्याकडे आहे. बाकी दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही. आलं की एकाच ठिकाणी खरेदी होईल आणि अशा प्रकारची ज्वेलरी तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करता येईल. ऑफिससाठी छान आहे कलेक्शन हे.
ये डिजाइन रेगुलर है लेकिन क्वालिटी प्रीमियम है.
अच्छा.
इसमें कोट बंगड़ी में प्रीमियम क्वालिटी, माइक्रो गोल्ड.
हाँ, ये तो मैं भी यूज़ करती हूँ इसका, तो पॉलिश भी नहीं जाता.
हाँ, ये बेंटेक्स नहीं, माइक्रो गोल्ड है.
बढिया, खूप सुंदर, मस्त. आणि अशा भरपूर डिझाईन आहेत. तुम्ही जर बघितलात तर इथे आलात तर तुम्हाला.
मेरे पास 3000 वैरायटी है फैंसी बैंगल्स के अंदर.
अच्छा.
पूरा ये जो आप देख सकते हैं सेक्शन पूरा बैंगल्स का ही है. हर बॉक्स के अंदर अलग अलग डिजाइन मिलेगी.
अलग अलग.
बकुल यार.
हा, बकुळी हार खूप चालतो बरं का हे.
हाँ.
एकदम ट्रेडिशनल पेशवे काळापासून चालत आलेला हा ज्वेलरी दागिना आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आता चांगल्या क्वालिटीमध्ये हे बकुळी हार मिळणार आहे. याच्यामध्ये पण फरक आहे याच्यामध्ये डिझाईनमध्ये. इथे स्टोन दिलेला आहे आणि याच्यात विदाऊट स्टोन आहे, विथ इयरिंग्स आहे. आणि अच्छा, हां, ही थोडीशी वेगळी डिझाईन आहे.
मोटी साइज पण है. फिर ये 1 ग्राम में आप देख सकते हैं
अच्छा, वा, मस्त. अक्का साहेब.
अक्का साहेब डोला. फिर इस टाइप की ठोसी भी है, ब्रॉड ठोसी में चाहिए तो इसमें सब साइज मिलेंगे.
अरे वा.
ये कोल्हापुरी डिजाइन,
वाव, सुपर्ब, मस्त. हे खराब वगैरे अजिबात होणार नाही याची.
1 साल की गारंटी मैडम, खराब हो.
हा, फिनिशिंग बघू शकता याची तुम्ही, किती जबरदस्त फिनिशिंग आहे. टोचणार रुतणार वगैरे नाही.
फिर ये 1 ग्राम में कोल्हापुरी साज,
कोल्हापुरी साज 1 ग्रॅम मध्ये.
1 ग्राम में
अच्छा, मस्त. खूप सुंदर असा हा कोल्हापुरी साज आहे आणि फिनिशिंग एकदम सॉफ्ट आहे, पॉलिश वगैरे नाही जाणार याचं. खुशी.
ठोसी 1 ग्राम में.
रेटसाठी तुम्ही यांना कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवर देखील याची माहिती घेऊ शकता. आणि अशा भरपूर याच्यामध्ये पण डिझाईन आहेत, लांबी, साईज, हां, साईज ऑप्शन वगैरे भरपूर दिलेले आहेत.
डिजाइन है, साइज है, ऑप्शन है बहुत सारे। तो इस टाइप की खुशी भी है।
साधी नॉर्मल ठुशी नाही, 1 ग्रॅम मध्ये आहे.
हाँ, ये भी 1 ग्राम के ही है, देखिए
हां, 1 ग्रॅमचीच आहे.
1 ग्राम ज्वेलरी।
आपल्या रविवार पेठेमध्ये होलसेल ज्वेलरी शॉपचा व्हिडिओ शूट होता, तो व्हिडिओ शूट मी पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आणि तिथून पुढे मला काही खरेदी करायची आहे थोडीशी घरच्यासाठी, ती खरेदी करणार. ते सगळं पुढे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आता मी आधी पहिल्यांदा बाप्पाचं दर्शन घेऊन मग पुढे ब्लॉगला सुरुवात करते.
फ्रेंड्स, मी मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे, मात्र तुमच्यासाठी मी बाहेरून शूट केलेला आहे. तर माझं खूप छान या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि खूप छान वाटते मनाला दर्शन घेऊन. आता इथून पुढे मी तुळशीबागेकडे जाणार आहे.
सो फ्रेंड्स, माझं बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता मला थोडेसे घरच्या देवांसाठी फुलं खरेदी करायची आहेत आणि दिव्याचं तेल खरेदी करायचं आहे, ते मी घेणार आहे. आणि तिथून गाडीखाना चौकामधून मी किंवा मंडईपासून बस किंवा रिक्षाने जाणार आहे. तसं तर मला फुलं आणि दिव्याचं तेलच घ्यायचं आहे, पण बघते मला आणखी दुसरं काही घेता येईल का, काही छान दिसलं तर मी घेईन. सो आता मी तुळशीबागेकडे निघाले. तुळशीबागेमध्ये जाणार नाही, पण बघते फुलं घ्यायची आहेत, कारण इथं खूप छान फुलं मिळतात आणि ते फुलं आठवडाभर जवळपास 15 दिवस छान राहतात. मी अर्धा किलो 1 किलो फुलं इथूनच घेते. हे बघा, स्ट्रीट मार्केट पण आहे, पण आज सोमवार आहे त्यामुळे जास्त गर्दी नाही. इथे वाणाच्या भरपूर खूप छान छान वस्तू आहेत. इथे ट्रे बघू शकताय, ट्रे आहेत आणि 100ला 4 सांगतात. फिक्स आहेत का रेट? रेट 100ला 5. हे काईट बघा, नवीनच दिसतंय ह्या वर्षी, मस्त. आणि पहिला स्टॉल आहे काका हलवाईच्या बाजूला, हे पण फार छान आहे. 100ला 5 देतील ते. युनिक डिझाईन आहे त्यांच्याकडच्या. अशा मार्केटमध्ये बऱ्याच आहेत, पण यांच्याकडचे युनिक आहे. हे पण असे सॉक्स पण आहेत आणि सगळ्यात आवडीचं पार्ट फुलं. कितीला आहे आजी हा?
कोणता? हा 30ला आहे.
आणि हा वाला?
30.
हा पण 30ला. फिक्स आहेत का रेट?
50ला दोन देतो.
50ला 2.
हे 50ला दोन देतो. हे 50ला तीन देतो.
बर, हे 50ला 3. हे पातळ आहे का?
पातळ.
बर, हा हा, व्हिडिओ मध्ये येणार आहे आजी. <laughs> हा, लिया ना उसका फोटो लिया आजी का भी. <laughs> आणि इथे फुलं आहेत. फुलं कसे आहेत हो? फुलं कसे आहेत? 50 रुपयाला पाव किलो.
कोणते आहे 40ला?
घ्या, तुमच्या मनावर घ्या.
बघा. आणि हे कितीला आहे?
कोणता 40 का तुम्हाला 30 का लागेल.
हा.
किती उशीर?
आणि हे कितीला आहे? हो, 300ला. किती आहे त्याच्यात? 12 पीस. 12 नाही.
चला घ्या, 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 चला घ्या.
स्टॉल आहे बघा फुलांचा आणि यांच्याकडे खूप फ्रेश फुलं असतात. पाकळ्या पण आहेत, तुम्हाला काही डेकोरेशनला पाहिजे तर. असे फुलं एकदम ताजे आहेत आणि एकदम महिनाभर राहतात ते फुलं फ्रीजमध्ये, एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर. मी आले इकडे तुळशीबागेकडे, इथून नक्की फुलं घेऊन जाते. 15 दिवसाचे घेऊन जाते मी, अर्धा किलो, पाव किलो. <laughs> संदीप पाटील. बर, दादा आहे तुमच्याकडे सगळं. अच्छा अच्छा, म्हणजे सत्यनारायणाचं वगैरे सगळं साहित्य. बर बर. आणि हे दुर्वा पण आहे. हा हा, गावरान. हा हा, बर. लक्ष्मी कमळ कितीला आहे? फक्त 50 रुपयाला लक्ष्मी कमळ. बर, चांगला रेट आणि फ्रेश माल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्रेश मिळालं पाहिजे. Thank you. हो, मी हे 3 फुलं घेतलेले आहेत. 40 रुपये पाव म्हटले तर 50, 40 रुपये पाव देणार आहेत. हा, किती द्यायचे याचे? किती द्यायचे? किती दिले? तर इथं मी फुलं घेतलेली आहे, 40 रुपयाला दिली त्यांनी. फुलं घेऊन तर झालेली आहेत माझी. आणि हे सगळं फुलांचं मार्केट आहे बघा, इकडे इकडे.
फुल मार्केटपासून थोडंसं पुढे आले की नवसाचा गणपती मंदिर आहे. या बाप्पाचं पण मी दर्शन घेतलेलं आहे आणि मी रिक्षाने आता हडपसरला निघालेली आहे. रिक्षाने हडपसरला जाण्यासाठी 50 रुपये घेतात. जर तुम्हाला कधी जायचं असेल तर तुम्हीसुद्धा शेअरिंग रिक्षाने जाऊ शकता. मी शेअरिंग रिक्षा घेतलेली आहे आणि आता मी घराकडे निघालेली आहे. तर असा हा सुंदर व्लॉग मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे काय काय पाहायला आवडेल ते देखील नक्की सांगा.